पिंपळगावमधल्या BP कॉलेजमधले 40 विद्यार्थी प्रवास करत होते. मालवणपासून परत ते नाशिकला चालले होते. सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान कराड तालुक्यामधल्या वाठार गावाजवळचा जो NH 4 रस्त्यावरचा पूल आहे, तिथं अपघात घडला. अपघातामध्ये बस ही रस्त्यापासून खाली गेली. कशामुळं काय झालं याची विचारपूस आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेली आहे. ड्रायव्हरनी माझ्या आडवं, म्हणजे बसच्या आडवं कुत्रं आलं आणि त्यामुळं बस बाजूला घ्यायचा प्रयत्न केला आणि ब्रेक चालला नाही, अशा प्रकारचं त्याचं स्टेटमेंट आहे. पण याच्याविषयी सखोल तपास आणि चौकशी आमचे अधिकारी करतील. मुळात रोड सेफ्टी नॉर्म्स हे अशा ट्रिप्सच्या दरम्यान त्या त्या इन्स्टिट्यूशननी पाळणं आवश्यक आहे. एकतर रात्रीचा प्रवास कशासाठी केला, इतकी काय मोठी गडबड आणि इमर्जन्सी होती की रात्रीचा प्रवास यांनी केला? आणि दुसरी गोष्ट म्हणजे बदली ड्रायव्हर किंवा स्पेअर ड्रायव्हर जो आहे, तो स्पेअर ड्रायव्हर देखील नव्हता. आम्ही सगळी माहिती घेतली. जे 40 मुलं आता ॲडमिट झालेत, देवाच्या कृपेने सुदैवानी त्यापैकी 34 मुलं ठीक आहेत, त्यांना काहीच मेजर इंजरी नाही आहे. ज्या मायनर इंजरीज आहेत त्याच्यावर औषध उपचार चालू आहे. जिथं पेन किलर द्यायला पाहिजे तिथं पेन किलर दिलेलं आहे, ड्रेसिंग करायला पाहिजे तिथं ड्रेसिंग केलेलं आहे. हॉस्पिटलचा डेडिकेटेड स्टाफ कॅज्युअल्टी डिपार्टमेंटचा, ICU डिपार्टमेंटचा आणि न्यूरो डिपार्टमेंटचा <clears throat> या सगळ्या पेशंटची देखभाल करतो आहे. सहा पेशंट जे सिरियस वाटतात त्यापैकी एक पेशंटला स्पायनल इंजरी आहे, त्याचं इव्हॅल्युएशन आता आमचं चाललं आहे. एका पेशंटला फेशियल इंजरी आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर ब्लिडिंग होतं आहे आणि एक पेशंटला सब ॲरेक्नॉइड हिमरेज आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही सगळे गांभीर्यानं त्याच्यावर लक्ष देतो आहे. डॉक्टरांची मोठी टीम या सगळ्या मुलांकडं, विद्यार्थ्यांकडं लक्ष देण्यासाठी ठेवलेली आहे. हॉस्पिटल पुरेपूर मदत आणि पुरेपूर लक्ष ठेवण्याच्या बाबतीमधली भूमिका ही घेतलेली आहे आणि काळजीपूर्वक आपण या सगळ्या पेशंट्सला ट्रीट करतो आहे. मी या सगळ्या आमच्या लोकांशी बोललो, हॉस्पिटलच्या मेडिकल डायरेक्टर सर असतील किंवा सगळे डिपार्टमेंटचे HODs असतील, त्यांच्याशी देखील फोनवर चर्चा केली आहे, प्रत्यक्ष चर्चा केलेली आहे आणि जास्तीत जास्त आपण चांगली जी ट्रीटमेंट देता येईल ती देण्याच्या बाबतीमध्ये सूचना पण केलेल्या आहेत.